सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे ब्याण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. पद्मिनीनं तिच्याच लहानपणीच्या फोटोचं केलेले तुकडे जमिनीवर फेकले आणि विशालनं रडत रडतच ते सगळे तुकडे उचलले आणि तो तिला म्हणाला, पल्लवी, मला वाटलं होतं की तू मला समजून घेशील. समोरची व्यक्ती कुठे आहे हे माहीत नसतानाही मी तिच्यावर प्रेम करतोय. हा माझा वेडेपणा आहे आणि मला वाटलं होतं की तू माझा हा वेडेपणा समजून घेशील, पण तूही इतरांसारखीच निघालीस. आता पद्मिनीनं त्याला घट्ट मिठी मारली आणि ती रडायला लागली आणि म्हणाली, साहेब, आता मी तुमच्यासमोर असताना या फोटोची काय गरज आहे? साहेब, तुम्ही वर्तमान काळात जगा ना, तुमच्या भूतकाळात जगणं सोडून द्या. विशालनं तिला मिठीतून सोडली आणि म्हणाला, मी नाही माझ्या भूतकाळात जगणार. आता तू माझी बायको आहेस. मी तुझ्यासोबत लग्न केलं आहे. मला तुलासुद्धा फसवायची नाही. तुला जर नसेल आवडत मी पद्मिनीचा फोटो जवळ ठेवलेला तर मी फोटो नाही जवळ ठेवणार. पण पल्लवी, तू हे विसरू नकोस की खऱ्या आठवणी या मनात असतात. मनातच काही नसेल तर घरभर फोटो लावूनही उपयोग नसतो ग. आणि कुठलीही निशाणी नसली तरी जी तिची प्रतिमा माझ्या मनात ठसली आहे खोलवर, ती कशी पुसणार तू? आता पद्मिनी त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, साहेब, मी तुमच्यावर इतकं प्रेम करेन की तुम्ही त्या लहान पद्मिनीला विसरून जाल आणि फक्त माझ्यावर प्रेम कराल. विशाल त्याचे डोळे पुसत म्हणाला, मी तुला याआधीही सांगितलं होतं की माझं लहानपणीचं प्रेम आपल्या संसाराच्या आड येणार नाही. तरीही तुझा माझ्यावर विश्वास नाही पल्लवी. तू इतकी रागाला आलीस की हा फोटो फाडून टाकला. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती पल्लवी. पण दोष तुझाही नाही. तू एक स्त्री आहेस आणि तुझ्या स्वभावानुसारच तू वागणार. दोन स्त्रिया एका घरात किंवा एकाच्याच मनात कधीच राहू शकत नाहीत. पद्मिनी म्हणाली, साहेब, हे काय बोलताय तुम्ही? माझं ऐकून तरी घ्या. तुम्ही इतकं वाईट वाटून घेऊ नका तो फोटो फाटलाय म्हणून. कारण अहो त्या फोटोपेक्षा सुद्धा खरी खरी मी आहे ना तुमच्यासमोर. विशाल म्हणाला, तुला नाही कळणार ग मला किती यातना होत आहेत. जाऊ दे, चल आपण झोपूया. असं म्हणून तो बेडकडे गेला. इतक्यात तिने त्याचा हात पकडला आणि म्हणाली, साहेब, आज आपली सुहागरात आहे ना, आणि तुम्ही असं वागणार आहात का माझ्याशी? तुम्ही तुमच्या लहानपणाच्या पद्मिनीसाठी आज जी पद्मिनी तुमच्यासमोर उभी आहे, तुमची बायको आहे, तिला माफ नाही का करणार? आता हे ऐकून विशालने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, काय म्हणालीस तू आणि पद्मिनी? काहीही काय बोलतेस तू पल्लवी?
आता पद्मिनी त्याच्याजवळ गेली आणि त्याला समजावत म्हणाली, साहेब आता कसं सांगू तुम्हाला की मीच तुमची लहानपणीची पद्मिनी आहे जिच्यावर तुम्ही खूप प्रेम करता. साहेब तुमचं प्रेम तुमच्याजवळ आहे, तुमच्यासमोर आहे. ज्या प्रेमासाठी तुम्ही इतकं तडफडत होता ते प्रेम अखेर तुमचं झालं आहे साहेब. विशाल तिच्याकडे संशयानं बघत म्हणाला, हे बघ पल्लवी, मला मान्य आहे की तो फोटो फाटल्यामुळे मला खूप वाईट वाटलं, पण प्लीज माझी समजूत घालण्यासाठी तुला पद्मिनीचं नाव घ्यायची काहीच गरज नाही. पद्मिनीही पद्मिनीच राहील आणि पल्लवीही पल्लवीच राहील. आता पद्मिनीला काय बोलावं समजतच नव्हतं. ती म्हणाली, साहेब हवं तर दामिनीला विचारा, रुद्रला विचारा, माझ्या आईबाबांना विचारा, माझं खरं नाव पद्मिनी आहे साहेब. आणि विशाल उपरोधिकपणे हसून म्हणाला, दामिनीला विचारू जी सतत खोटं बोलते, त्या रुद्रला विचारू जो सतत माझी मस्करी करतो, आणि आता कशावरून हे सुद्धा एक नाटक नसेल. मिळून मला उल्लू बनवायचं काम केलं आहे तुम्ही सगळ्यांनी, पण मी फसणार नाही. तू पद्मिनी नाहीस आणि पद्मिनी बनण्याचा प्रयत्नही करू नकोस. आणि आता पद्मिनीला काहीच कळेना की कसं समजवावं या शंखेखोर साहेबांना. तिच्यासारख्या हळव्या मुलीचं हे कामच नव्हतं. त्याच्यासारख्या कसलेल्या मुरलेल्या मुत्सद्दी, हुशार, जिद्दी आणि चतुर पोलीस ऑफिसरसमोर ती काय बोलणार होती आता. तिला तर वाटलं होतं तिचं सत्य ऐकून ते पुन्हा रडतील, तिला मिठीत घेतील, तिचे खूप लाड करतील, किती बोलू आणि किती नाही असं होईल त्याला. पण इथं असं तर काहीच होईना. इथे तर पोलिसी खाक्या वापरला जात होता. विशाल तिच्यावरच संशय घेत होता. आता तो तरी काय करेल बिचारा. या खात्यामध्ये राहून राहून स्वतःच्या बायकोवर सुद्धा संशय येतो असं शिंदे म्हणाले होते, त्यात काही खोटं नव्हतं. आणि विशालसारखा पोलीस तर स्वतःच्या सावलीवर सुद्धा विश्वास ठेवत नाही. आणि आता पद्मिनी थोडीशी गाल फुगवून म्हणाली, साहेब मी सांगतोय ना तुम्हाला की मीच पद्मिनी आहे, मग तुम्ही का नाही विश्वास ठेवत माझ्यावर? विश्वास ठेवा ना प्लीज. विशाल म्हणाला, कारण तू जर माझी पद्मिनी असती तर मला लगेच समजलं असतं, आणि जर खरंच तू पद्मिनी आहेस तर इतके दिवस माझ्यापासून का लपवून ठेवलं ते सांग मला. चक्क लग्नसुद्धा तुम्ही पल्लवी नावानं केलं, हे कसं शक्य आहे पद्मिनी? आणि आता पद्मिनी हरकून म्हणाली, साहेब तुम्ही आता माझं नाव घेतलं, तुम्हाला पटलंय ना मीच पद्मिनी आहे? विशाल म्हणाला, तसं काही नाही, ते मी गडबडीत म्हणून गेलो. पद्मिनी पल्लवी पद्मिनी पल्लवी पल्लवी पद्मिनी, मी कन्फ्यूज झालो आहे. आणि असं कसं होऊ शकतं की तुझं नाव चेंज झालं आणि कोणीच ऑब्जेक्शन घेतलं नाही? जेव्हा दामिनीला हे कळालं की तुम्ही माझ्यावर लहानपणापासून प्रेम करताय म्हणून तुम्हाला सरप्राईज देण्यासाठी तिने हे लपवून ठेवलं आणि आम्हा सगळ्यांना लपवून ठेवायला भाग पाडलं. आणि साहेब आम्ही सगळ्या पाहुण्या रावळ्यांना हे सांगितलं की लग्नात नाव चेंज करतोय.
कारण आजकाल मुलींची नावं अशी चेंज करून लग्न होतं. आणि विशाल पुन्हा तिला खोचक प्रश्न विचारत म्हणाला, अच्छा, म्हणजे तुझ्या घरातले एक तिचं ऐकतील, पण तुमच्या अख्ख्या गाववाल्यांनी ऐकलं तिचं? Good idea. आता पद्मिनी थोडी गप्प बसली आणि म्हणाली, आता काय करू मी, म्हणजे तुम्हाला कळेल की मीच पद्मिनी आहे. साहेब, तुम्हाला मी तुमच्या घरातल्या काही लहानपणाच्या आठवणी सांगू का, म्हणजे तुमची खात्री पटेल. विशाल म्हणाला, त्याचा काही फायदा नाही पल्लवी, हे मी तुला सांगितलं आहे. अगं अशा दंतकथा कितीतरी तयार करता येतात. आता माझ्या आईने सांगितल्या दामिनीला, तिनं तुला सांगितले असतील आणि त्याच तू मला सांगणार. आणि तुला वाटतं मी त्याच्यावर विश्वास ठेवेन? आता पद्मिनी थोडी हादरली. इथे तर तिचं अस्तित्वच संपून चाललं होतं. ती खूप अस्वस्थ झाली आणि विशाल तिला म्हणाला, हे बघ पल्लवी, तू जास्त टेन्शन घेऊ नकोस, आता झोप आणि आजची रात्र मला माफ कर, मी जरा डिस्टर्ब आहे तो फोटो फाटल्यामुळे. आपण आपली सुहागरात दुसऱ्या दिवशी करूया, पुन्हा केव्हा तरी. असं म्हणून तो तिच्याकडे पाठ करून झोपला. आणि आता पद्मिनी तर रडकुंडीलाच आली. ती त्याला म्हणाली, साहेब, किती वाट पाहिली मी या दिवसाची आणि तुम्ही असे वागणार आहात का माझ्याशी? चक्क पाठ करून झोपलात तुम्ही माझ्याकडे. माझा एकदाही विचार नाही का करणार तुम्ही? विशाल म्हणाला, तुझाच विचार केला होता. मी तुझ्यावर प्रेम केलंय पल्लवी, आणि काळजी करू नकोस, संसारही तुझ्यासोबतच करणार आहे. पण ते प्रेम आता पहिल्यासारखं नसेल हे मात्र नक्की. मला माफ कर पल्लवी. आणि पद्मिनी आता वैतागून म्हणाली, पल्लवी पल्लवी पल्लवी, मेली ती पल्लवी, गेली ती खड्ड्यात. मी तुमच्यासमोर पद्मिनी उभी आहे, तुम्हाला कळत नाही का एकदा सांगितलेलं? तुम्हाला पुरावे हवेत का? हे बघा. असं म्हणून तिने त्याला तिच्या पर्समधले तिचे डॉक्युमेंट दाखवले आणि म्हणाली, हे बघा, पद्मिनी शंकरराव देशमुख, आणि यावर फोटो कोणाचा आहे? माझाच आहे ना? आता तरी खात्री पटली ना तुमची की मीच पद्मिनी आहे? आणि तरीही विशाल म्हणाला, पल्लवी, हे असले डॉक्युमेंट कुठूनही उभा करता येतात. हे असले फेक पुरावे मी दिवसातून हजार वेळा पाहतो. खरं काय आणि खोटं काय हे खरंच कळत नाही आम्हाला. आमच्यासारखे पोलीसही चक्रावून जातात. इतकी टेक्नॉलॉजी आजकाल पुढं गेलेली आहे. तू जो दाखवतेस तो पुरावासुद्धा त्यातलाच एक असणार. आणि आता पद्मिनी वैतागून म्हणाली, साहेब, पण मी असं का करेन? मी जी आहे तीच तुम्हाला दाखवते ना.
विशाल म्हणाला, कदाचित तुला असं वाटत असेल की मी तुझ्यापेक्षा जास्त प्रेम पद्मिनीवर करतो, म्हणून तुला तिची जागा घ्यायची असेल माझ्या मनातली. पण पल्लवी, आता तू माझ्या आयुष्यात आहेसच, निदान माझ्या मनातली थोडी जागा तरी पद्मिनीसाठी राहू दे. आणि आता पद्मिनी खरंच हतबल झाली आणि आज तिला कळलं की या इन्स्पेक्टर अग्निहोत्रींना एखादी गोष्ट पटवू देणं किती अवघड आहे. आणि आता ती त्याला भांडतच म्हणाली, साहेब तुम्हाला मान्य करायचं आहे की नाही की मीच पद्मिनी आहे? मी पल्लवी नाही, मी पद्मिनी आहे. आणि विशाल तिला म्हणाला, तू पल्लवी आहेस, जबरदस्ती पद्मिनी होण्याची काहीच गरज नाही, आता झोप. आणि ती रडून म्हणाली, नका ठेवू माझ्यावर विश्वास, पण मलाही हे माहीत नव्हतं की दामिनीनं आम्हाला तुमच्यापासून हे सगळं का लपवायला सांगितलं. तिने मला परवा सांगितलं हे सत्य की तुम्ही लहानपणापासून माझ्यावर प्रेम करता. आणि साहेब तुमची शपथ, जर आधीपासून मला हे माहीत असतं ना तर मी तुमच्यापासून कधीच इतके दिवस लपवलं नसतं, असं म्हणून ती रडायला लागली. आणि आता विशाल तिच्याकडे पाठ करून हाताची घडी घालून खिडकीतून बाहेर बघत उभा राहिला. नवी नवरी होती पद्मिनी, पण बिचारी आता रडायला लागली होती. आणि ती मुसमुसत म्हणाली, लग्नाच्या आधी तुम्ही माझ्या डोळ्यात एक अश्रूसुद्धा पाहत नव्हता आणि आता माझा नवरा झाला तर असं वागताय होय माझ्याशी. विशाल म्हणाला, पल्लवी, लग्नाच्या आधी तूही वेगळी होतीस आणि आता वेगळी वागत आहेस. आता ती खूप अगतिक झाली. ती त्याला प्रणयाची याचना करून म्हणाली, साहेब मला मिठीत तरी घ्या ना, पल्लवी समजून तरी घ्या मिठीत. पद्मिनी असो किंवा पल्लवी, पण आता लग्न झालंय ना आपलं. आपण दोघांनी सुद्धा या दिवसाची खूप वाट पाहिली होती. मग आता असे करणार आहात का तुम्ही माझ्यासोबत? विशाल तसाच तिच्याकडे पाठ करून म्हणाला, पल्लवी, आधी सुरुवात तू केलीस, तुला तो फोटो फाडायची काही गरज नव्हती. आणि पद्मिनीला आता खरंच स्वतःचा त्या लहानपणीच्या पद्मिनीचा राग यायला लागला होता. आणि विशाल म्हणाला, आधी हे मान्य कर की तू पल्लवी आहेस, पद्मिनी नाहीस. आणि आता त्याच्या इच्छेसाठी का होईना ती रडत रडत म्हणाली, बरं साहेब, मी पल्लवी आहे, पद्मिनी नाही. आता खुश आहात ना तुम्ही? आणि आता विशाल तिच्याकडे बघून म्हणाला, मग आधी का खोटं बोललीस की तूच पद्मिनी आहेस? मला वाटलं नव्हतं पल्लवी तू इतकी खोटं बोलशील, तेही माझ्याशी, आणि ते सुद्धा पहिल्या रात्री. आता तर पद्मिनीला इथल्या इथे जमीन दुभंगावी आणि त्याच्यामध्ये तिला सामावून घ्यावं असं वाटत होतं. काय माणूस आहे हा, अशा अर्थानं तिने त्याच्याकडे पाहिलं आणि रडून त्याच्यापासून दूर निघाली. तसा त्यानं तिचा हात पकडला आणि म्हणाला, पद्मिनी थांब. तशी ती थांबली आणि म्हणाली, मी पद्मिनी नाही, मी पल्लवीच आहे. आणि आता विशाल म्हणाला, आता हे काय चाललं आहे तुझं? तू पद्मिनी आहेस ना, हे कबूल कर आधी. आणि आता तर ती आणखीन रडायला लागली.
आणि आता ते पाहून विशाल स्वतःलाच म्हणाला, विशाल आता बास, खूप छळून झालं तिला, आता बास. मग त्यानं तिच्या हातावर हळूच त्याचे ओठ टेकवले आणि तिच्या हातापासून तो तिला किस करायला लागला. तसतशी कोमेजून गेलेली पद्मिनी फुलायला लागली आणि आता विशालनं तिचे अश्रू त्याच्या ओठांनी टिपायला सुरुवात केली. तसे त्याच्या ओठांच्या उष्ण स्पर्शानं ती शहारली आणि तिचे टपोरे डोळे तिने अलगद मिटून घेतले. विशालनं तिला फुलासारखी मिठीत उचलली आणि बेडवर नेऊन ठेवली. तो कपाटाकडे गेला आणि कपाटातलं पैंजण घेऊन आला. तिच्या पायावरची साडी त्यानं बाजूला केली आणि तिच्या पायात त्यानं पैंजण घातलं आणि त्यावर एक किस केला. आणि आता त्याचा एक अश्रू तिच्या पायावर पडला. तशी पद्मिनी शॉक होऊन म्हणाली, साहेब तुम्ही रडताय? आणि तो म्हणाला, पद्मिनी हे आनंदाश्रू आहेत. हे ऐकून ती म्हणाली, म्हणजे तुम्हाला पटलं की मीच पल्लवी आहे? विशाल म्हणाला, तू कोण आहेस, तू काय आहेस हे कळण्यासाठी मला कोणत्याच पुराव्याची गरज नाही. मी तुझ्या श्वासावरून सुद्धा तुला ओळखतो. आणि पद्मिनी म्हणाली, मग इतका वेळ तुम्ही मुद्दाम मला छळत होता ना? विशाल म्हणाला, आणि इतके दिवस तुम्ही मला उल्लू बनवत होता त्याचं काय? पण बहुतेक माझी बहीण हे विसरली होती की मी तिचा मोठा भाऊ आहे. तिच्याकडे जितकी हुशारी आहे ना, ती सगळी हुशारी ती माझ्या बोटाला पकडूनच शिकली आणि माझ्यापासून गोष्टी लपवत होती का? ती म्हणाली, म्हणजे तुम्हाला आधीपासून सगळं माहीत होतं? विशाल हसून म्हणाला, आता खरं बोलू की खोटं बोलू? पद्मिनी म्हणाली, आता खरंच बोला, बास झालं खोटं खोटं बोलणं. विशाल म्हणाला, हो, मला आधीपासूनच माहीत होतं की तुझं नाव पद्मिनी आहे. तुला काय वाटलं गं, इतक्या वेळा तुझ्या घरात आलो राहिलो आणि तुझं एकही ओरिजिनल डॉक्युमेंट मला दिसणार नाही का? इतका वेंधळा पोलीस ऑफिसर वाटलो की काय मी तुला? पण म्हटलं खूप दिवसातून कोणीतरी हायड अँड सीक खेळतंय तर आपणही खेळावा हा गेम. आणि मीही सगळं माहीत असून गप्प बसलो. आणि तुला माहीत आहे, माझ्या पद्मिनीशिवाय माझं मन इतर कोणाकडेच वळणार नाही. आणि तुझ्याकडे वळलं त्यात मला नवल नाही वाटलं, कारण तूच माझी पद्मिनी आहेस. खरं तर दामिनीचा विचार बरोबर होता मला सरप्राईज देण्याचा, पण मी त्याच दिवशी सरप्राईज झालो ज्या दिवशी मी तुझे डॉक्युमेंट तुझ्या कपाटात पाहिले. पण तरीही गप्प बसलो आणि मी पुन्हा एकदा माझ्याच प्रेमावर प्रेम करत राहिलो. आता पद्मिनी त्याच्याकडे कौतुकानं बघत हसून म्हणाली, साहेब तुम्ही खूप हुशार आहात. आणि विशाल म्हणाला, पद्मिनी तू खूप गोड आहेस. आणि मग घसा साफ करून म्हणाला, आता नंतर गप्पा मारूया, आता ज्याची इतकी वाट पाहिली ते सुरू करूया. तू तयार आहेस ना?
ती लाजून त्याला मिठी मारत मान हलवून म्हणाली, हो. आणि विशाल मुद्दाम म्हणाला, बरं नको का, मग राहू दे, उद्या करू, चला झोपा. आणि ती मोठ्यानं म्हणाली, साहेब असे कसे हो तुम्ही, मी नको कुठं म्हणाले. तो म्हणाला, मग हो तरी कुठं म्हणालीस मोठ्यानं? आणि ती ओरडून म्हणाली, हो हो हो, माझा होकार आहे. तो कानात बोट हलवत म्हणाला, अगं जरा हळू बोल ना, माईक गिळल्यासारखं मोठ्यानं काय बोलतेस? आणि पद्मिनी खूप हसायला लागली. विशाल म्हणाला, होकार तर दिलास, पण कशासाठी ते नाही सांगितलं. ती आता म्हणाली, साहेब का छळताय मला? आता हे पण बोलून सांगायची काही गरज आहे का? तुम्हाला माझ्या डोळ्यात पाहून सगळं कळतं ना, मग घ्या ना समजून. आणि आता विशालनं तिच्या डोळ्यात खोल पाहिलं आणि तिच्या डोळ्यात तो बुडून गेला आणि तिनंही त्याच्या डोळ्यात पाहिलं. कुठेही थांग न लागणारं इतकं गहरं आणि खोल प्रेम दिसत होतं तिला. आता तिने अलगद तिचे डोळे मिटून घेतले आणि विशालने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. खूप डीप किस करू लागला तो तिला. आता त्यानं तिच्या साडीची पिन काढली. तशी पद्मिनीच्या हृदयाची धडधड वाढली आणि तिनं त्याचा हात पकडला त्याला थांबवण्यासाठी. विशालने तिच्या त्याच हातावर किस केला आणि त्या हाताला बाजूला केलं आणि तिला म्हणाला, पद्मिनी आता मला पूर्ण हक्क आहे, आता तूच काय पण मीच स्वतःला अडवू शकत नाही. असं म्हणून त्यानं तिची साडी पिन काढली आणि पदरासहित तिची साडी फेकून दिली. तो हळूच तिच्या पाठीमागे गेला. तिच्या गोऱ्या गोऱ्या पाठीवर त्यानं एक दीर्घ चुंबन घेतलं. तसं तिने स्वतःचं शरीर आकसून घेतलं. विशालने तिच्या ब्लाऊजची नाडी खोलली. तसे इतका वेळ सुटकेची वाट बघत असलेले तिच्या उरोजांनी मोकळा श्वास घेतला आणि ती लाजून चूर चूर झाली. आता विशाल तिच्या समोर आला. त्यानं पुन्हा तिला मिठीत उचलली आणि बेडवर हार्ट शेपमध्ये झोपवली आणि आता त्यानं तिच्या कपाळापासून सुरुवात करत तिच्या सर्वांगभर किस करायला सुरुवात केली आणि ती रोमांचित झाली. विशालने तिच्या उघड्या नाभीवर किस केला आणि तिच्या पेटीकोटच्या नाडीला हात घातला. तसा पद्मिनीच्या पोटात खड्डा पडला आणि काळजात धस्स झालं. विशालने मग तिच्या मानेवर किस केला. हळूच तो तिच्या छातीजवळ आला आणि त्यानं तोंडानंच तिच्या ब्लाऊजचे हुक काढायला सुरुवात केली. त्याच्या उष्ण श्वासांनी तिला सगळं असह्य करून टाकलं. ती शहारत होती, मोहरत होती, फुलत होती. प्रणयाच्या लाटांवर उंचच उंच आकाशात उडत होती. तिच्या शरीराला कंप सुटला होता. आवाज तर कधीच गायब झाला होता. तिचे ओठ पुन्हा कोरडे पडले होते. आता त्यानं लाईट ऑफ केली आणि त्यानं तिला पूर्ण विवस्त्र करून टाकली.
आणि त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिच्या ओठांचा समाचार घेऊ लागला. दोघेही खूप गरम झाले होते. आणि आता ती अधीर झाली. तिची मुकी कळी हळूहळू उमलायला लागली. तिची अवस अस्वस्थ हालचाल त्यालाही अस्वस्थ करू लागली. त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि प्रवेश करण्याची परवानगी मागितली. तिने नजरेनंच होकार दिला आणि आता विशालनं तिच्यात प्रवेश केला. तसं पद्मिनीने घट्ट बेडशीट पकडलं आणि डोळे मिटून घेतले. आणि आता विशालचा तो स्वर्गीय प्रवास सुरू झाला. आणि थोड्याशा वेदनेनंतर पद्मिनीला सुद्धा तो प्रवास खूप गोड वाटू लागला. हवा हवासा वाटू लागला. आता दोघेही पूर्ण घामाने ओले चिंब झाले होते. दोघांच्याही शरीरातून घामाच्या धारा वाहू लागल्या आणि गरम झालेली त्या दोघांचीही शरीरं तृप्त होऊन थंड थंड झाली. तो दमला आणि ती तृप्त झाली.